जय देवी जय हरी तालिके सखी पार्वती अंबे. पण होईल.
बाप्पा मंगल मूर्ती.
नमस्कार मी aruna chaudhari माझ्या या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर आमच्याकडे Did दिवसाचे बाप्पा येणार आहेत. आज हरतालिका आहे तर हरतालिकेची ही छान अशी मी मांडणी केलेली आहे. याची प्रॉपर व्लॉग याची पूजा का करतात मांडणी वगैरे याच्या आधी मी व्लॉग अपलोड केलेले आहेत. तर हे अशा प्रकारे छान मी मांडणी केलेली आहे आणि आता मी पूजा करून घेणार आहे आणि आज रात्री आम्ही बाप्पा आणणार आहोत. उद्याची सगळी तयारी चालू आहे decoration चालू आहे. तर ही अशी मी मांडणी केलेली आहे. तर आता मी पूजा करून घेणार आहे. तर हे असं decoration केलंय. ही बाकी उद्याची तयारी हार फूल फळं वगैरे मी आणून ठेवलेली आहेत. तर आता मी जेवणाला सुरुवात करणार आहे. उद्याची पण थोडीफार रात्रीच आम्ही तयारी करून ठेवणार आहे. उद्या आम्ही पुरणपोळ्या करणार आहे. आणि मग आज रात्रीच गणपती आणणार आहे. म्हणजे सकाळी खूप अशी घाई गडबड नाही होणार पूजेला सुद्धा.
मम्मी काय करतीये?
मी कटाच्या आमटीसाठी मसाला तयार करतीये. तर कटाच्या आमटीचा मसाला आणि वहिनींनी पुरण वाटून ठेवले. म्हणजे जे सकाळी खूप वेळ लागणार आहे ते काम आम्ही आताच केलंय. मोदकासाठी आम्ही आहे ना खोबरं किसून ठेवलेलं आहे. तर मग आता अशी ज्या कामांना वेळ लागणार ते आता करणार आहे. म्हणजे सकाळी पटकन आमचं जेवण होईल.
मजा आलेली.
जानू जानू मेरी जान. काकी हेच गाणं बोलते ना सारखं सारखं तुझ्यासाठी.
नाचा.
गणपती बाप्पा आणायला चालली जानू, गणपती बाप्पा आणायला चालली. बाळ कुठे चाललं रे?
जान्हवीसाठी सगळं नवीन आहे. हो फर्स्ट टाइम.
चुचू मुचू.
गेल्या वर्षी छोटी
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ए थांब रे. बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
दे बाळा इकडं.
मोरया मोरया जय. चला मोरया टायमर बघितलं मी पटकन. गणपती बाप्पा मी पण बाहेर गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. उदीर बाबा की.
असा ना असं ना
हा हा तसंच.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
लय छान
उदीर बाबा की.
है ना?
लय छान. खूप सुंदर हा.
सुंदर आहे खूप सुंदर आहे.